आणि आता बातमी शरद पवार यांच्या सभेसंदर्भात शरद पवारांची जळगावातल्या सभा आयोजित करण्यात आली आहे मवियाच्या कार्यकर्त्यांना शरद पवार संबोधित करतील महाविकास आघाडीने उमेदवार जाहीर केल्यानंतर शरद पवार प्रथमच जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत आहेत याप्रसंगी शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जामनेर येथे कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय तर शरद पवार हे जळगावच्या विमानतळावर पोहोचलेले आहेत जळगावमध्ये ते मवियाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करतील लोकसभा निवडणुका लागल्यात आणि याच पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष सभा घेताना दिसत आहेत मतदारांपर्यंत पोहोचताना दिसत आहेत असाच काहीसा दौरा आता शरद पवारांचा आहे जळगाव मध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेत कार्यकर्त्यांना ते संबोधित करतील साहेबांचा दौरा जो आहे आपला तो जालनावरनं अमरावतीला जात असल्यामुळे मधला हा फक्त हॉलटेक म्हणून त्यांनी घेतलेला आणि तो कार्यकर्त्यांचा दौरा आहे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे कसं असणार आहे किती वाजता येणार आहे कसे येणार आहे सकाळी दहा वाजता एअरपोर्टला येतील आणि तिथून मग एक छोटं लग्न त्यांना अटेंड करायचं आहे त्यानंतर मग दौरा हा दहा ते अकरा त्याच्या दरम्यान तिथे होईल आपलं हे मेळावा होईल गिरीश महाजनांच्या वाले किल्ल्यात हा दौरा होतोय काय सगळ्या पवारसाहेब असं काही नाही हे भाऊंचा वाले किल्ला तो त्याबद्दल वाद नाही परंतु दोघं पक्ष समर्थन लढतानाच प्रत्येक पक्षाला तर आपल्या ताकद दाखवण्याची जरूर असते नाही या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील पाहूयात महाविकास आघाडीकडून उमेदवार निश्चित झाल्यानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे जळगाव जिल्हा दौऱ्यावर आज प्रथमच येत आहे आपण पाहू शकता की हा विमानतळाचा परिसर आहे या ठिकाणी मोठी जय्यत तयारी शरद पवार यांच्या दौऱ्यानिमित्त करण्यात आलेली आहे शरद पवार यांचा जामनेर येथे कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे सकाळी दहा वाजता शरद पवार यांचं जळगाव विमानतळावर आगमन होणार असून एका कार्यकर्त्याच्या लग्न समारंभाला देखील ते हजेरी लावणार आहे त्यानंतर एक वाजता त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन जामनेरामध्ये करण्यात आलं आहे महाविकास आघाडीचे जे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार आहे श्रीराम पाटील यांच्या या ठिकाणी प्रचारार्थ कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन जामनेरमध्ये करण्यात आलेलं आहे आणि एकंदरीतच बघितलं काही नाराज कार्यकर्त्यांची समजूत देखील शरद पवार या मेळाव्याच्या माध्यमातून काढणार आहे राष्ट्रवादीचे माजी आमदार संतोष चौधरी यांची मोठी नाराजी होती श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळे त्यांची मोठी नाराजी या ठिकाणी दिसून येत होती कालच्या दिवशी जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची बैठक देखील पार पडली होती मात्र त्या बैठकीला संतोष चौधरी यांची अनुपस्थिती होती आणि याच माध्यमातून शरद पवार त्यांची नेमकी समजूत कशी काढतात काय बैठकीमध्ये बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि एक कार्यकर्त्यांना या ठिकाणी संघटन बांधणी मजबूत करण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन जामनेरामध्ये आज शरद पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आलेलं आहे जुगल पाटील जय महाराष्ट्र न्यूज जळगाव